कोण रडतंय तर कोण बेशुद्ध पडतंय, कोण सलाईनची बॉटलच घेऊन चित्रपट पाहण्यासाठी येतंय. विशेषतः तरुणाई त्यामध्ये Gen-Z तर थिएटर्समध्ये मोठ्या प्रमाणात भावूक होताना दिसते. त्या संदर्भातील अनेक रील्स सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. काहींनी तर या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर घेतले तर काही लोक ट्रोल करत आहेत. आता एवढं बोलल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल ना की मी कोणत्या चित्रपटाबद्दल बोलत आहे, अर्थातच सैयारा. तर सर्वत्र या चित्रपटाची इतकी चर्चा का आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. अठरा जुलै रोजी प्रदर्शित झालेल्या सैयारा या चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाने अवघ्या चार दिवसात तब्बल शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक गल्ला जमवलाय. अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या मुख्य भूमिका असलेल्या सैयारा या चित्रपटाविषयी प्रेक्षकांमध्ये विशेष क्रेज पाहायला मिळते. तर मित्रांनो, दोन हजार तेरा मध्ये श्रद्धा कपूर आणि आदित्य रॉय कपूर यांचा आशिकी टू हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्याच्या बारा वर्षानंतर आता असा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय, ज्याला यंग लव्ह स्टोरी देखील म्हणू शकतो. अशा प्रकारे चित्रपट बऱ्याच काळापासून बॉलिवूडमध्ये बनत नव्हते. दिग्दर्शक मोहित सुरीने आधी आशिकी टू सारखा चित्रपट बनवला आणि तरुणाईला अक्षरशः थिएटरकडे आकर्षित केलं. त्यानंतर आता तशीच जादू त्याने पुन्हा सैयाराच्या माध्यमातून निर्माण केली. आहान आणि अनितच्या लव्ह स्टोरीकडे तरुण वर्ग चांगलाच आकर्षित झालाय. आशिकी टू मधल्या श्रद्धा कपूर आणि आदित्य रॉय कपूर यांच्यासारखंच आहान पांडे आणि अनित पड्डा या फ्रेश जोडीने प्रेक्षकांवर विशेष छाप सोडली. आशिकी टू हा श्रद्धा आणि आदित्यचा पहिला चित्रपट होता. ही जोडी आजही तितकीच लोकप्रिय, तसंच प्रेम सध्या आहान आणि अनितला मिळतंय. नवोदित कलाकारांना प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम दिलं जातंय. तर दुसरीकडे पाहिलं तर सोशल मीडियावर या चित्रपटाच्या स्क्रीनिंग दरम्यानचे बरेचसे व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. नुकताच व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये एक व्यक्ती थिएटरमध्ये जोरजोरात ओरडताना दिसतोय. हा व्यक्ती थिएटरमध्ये शर्टलेस उभा आहे आणि तो छाती ठोकून ओरडताना पाहायला मिळतोय. त्यानंतर तो अचानक बेशुद्ध होतो. सैयाराच्या या चित्रपटातील काही गाण्यांमुळे तो इतका भावूक झाल्याचं म्हटलं जाते. थिएटरमधील स्क्रीनवर हे गाणे पाहून तो व्यक्ती शर्ट काढतो आणि त्यानंतर जोरजोरात ओरडू लागतो. त्याच्यासोबतच थिएटरमध्ये उपस्थित असलेले अनेक प्रेक्षक सुद्धा ओरडताना दिसतायत. तसेच याच प्रकारे अनेक भावनिक झालेले तरुणांचे व्हिडिओ देखील पाहायला मिळत आहे आणि या व्हिडिओने सोशल मीडियावर अनेकांचं लक्ष देखील वेधले. तसं पाहिलं तर सैयाराच्या प्रमोशनवर फारसा खर्च करण्यात आला नव्हता. या चित्रपटातील गाणी, ट्रेलर आणि टीजरलाही प्रेक्षकांकडून दमदार प्रतिसाद पाहायला मिळतोय. कोणत्याही विशेष प्रमोशन शिवाय चित्रपट थेट थिएटरमध्ये सादर करण्याचा हा फंडा चांगलाच काम आलाय. आजकाल चित्रपटांच्या प्रमोशनवर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, परंतु याउलट आहान आणि अनित या दोघांना मीडियापासून दूर ठेवण्यात आलं होतं. आता चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर प्रेक्षकच त्यांचं प्रमोशन करताना दिसत आहेत. तसेच सय्याराकडे प्रेक्षक आकर्षित होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे आहान पांडे आणि अनित पड्डा यांचा अभिनय आणि परफॉर्मन्स. गेल्या काही वर्षात जुनैद खान, खुशी कपूर, त्याचप्रमाणे अब्राहिम अली खान, शयाना कपूर आणि सुहाना खान यांच्यासारखे अनेक कलाकारांचे प्रोजेक्ट प्रदर्शित झाले, परंतु मुख्य अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून ते आपली प्रतिमा उभी करू शकले नाही. तेच काम आता आहान पांडे आणि अनित पड्डा यांनी त्यांच्या पहिल्याच चित्रपटातून केले. तसेच या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांना खूपच आवडत आहेत. काही ठिकाणी तर लोकांनी थिएटरला थेट मिनी कॉन्सर्टचं रूप दिले. सैयारा, हमसफर, तुम हो तो यांसारखी गाणी विशेष गाजत आहे. सैयारा चित्रपट सध्या एवढा चर्चेत आहे, पण या चित्रपटाच्या शीर्षकाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? सय्याराचा अर्थ नेमका काय आहे तो जाणून घेऊया. सैयारा हा शब्द उर्दू आणि अरबी भाषेतून आला आहे, ज्याचा अर्थ आकाशात फिरणारा तारा किंवा खगोलीय पिंड असा होतो. उर्दू भाषेत सैयारा हा शब्द सामान्यतः आकाशात फिरणारा ग्रह किंवा ताऱ्यांसाठी वापरला जातो आणि अरेबी भाषेत याचा अर्थ सतत फिरतीवर असणारा किंवा निरंतर चालत असणारा व्यक्ती असा देखील होतो. याशिवाय प्रेमात पडलेल्या एकाकी व्यक्तीला देखील सैयारा असं म्हटलं जातं. मित्रांनो, तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? तसेच या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.